जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार. अशा या स्वातंत्र्य सैनिकांना माझे प्रथम विनम्र अभिवादन. नमस्कार, माझे नाव स्वरा शरद धादवड. मी इयत्ता तिसरीत शिकते. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस. स्वातंत्र्य म्हणजे काय हो? स्वातंत्र्य म्हणजे केवळ मुक्त असणे नाही, तर जबाबदार असणे देखील आहे. कारण हे स्वातंत्र्य आपल्यांना सहजासहजी मिळालेले नसून अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले रक्त सांडवले आहे. म्हणून आज आपण मोकळा श्वास घेत आहोत. त्यामागे अनेक स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग व बलिदान आहे. त्यांचे एकच स्वप्न होते, ते म्हणजे अखंड भारत, स्वतंत्र भारत. पण आज या अखंड आणि स्वतंत्र भारताला दृष्ट लागली आहे. आज हुंडाबळी, जाळपोळ, दंगली, भेद, जातीभेद, धर्मभेद, बलात्कार घडून येत आहे आणि त्यामुळे आपल्या भारताचे पावित्र्य नष्ट होत आहे. अहो, ज्या देशाला गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी अनेक जातीचे, पंथांचे, धर्माचे लोक एकत्र आले व त्यांनी आपले रक्त सांडवले, त्या रक्ताला तुम्ही अपमानित करत आहात. आज दंगली, जाळपोळ घडून आणत आहात आणि त्यात सामान्य लोक भरडत आहे. हे सर्व थांबवण्यासाठी व शांततेने जीवन जगण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र यायला हवे व चला प्रतिज्ञा करूया आणि आपल्या भारताचे पावित्र्य राखूया आणि एक चांगला नागरिक बनूया. आणि मग तरच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण होईल. अशा या स्वातंत्र्य सैनिकांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय हिंदुस्तान. असेच अमेझिंग स्पीचचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला like, subscribe, follow आणि शेअर करून बेल आयकॉन दाबा. Thank you.